ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मराठवाडा विदर्भात जोरदार पावसाची शक्यता, हवामान खात्याकडून येलो अलर्ट जारी. राज्यात एकीकडे उकाडा वाढला असल्याने त्यात पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे वातावरणात सतत बदल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर राज्यात मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातला आहे. वादळी वाऱ्यासह येणाऱ्या या पावसामुळेही नागरिकांची तारांबळ उडत असताना दिसत आहे. तसंच पावसामुळे शेतपिकाचं देखील नुकसान होत असल्याचं दिसून येत आहे.
देशात 31 मेला मान्सूनचे आगमन होण्याचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला. त्यापूर्वी आठवड्याभरापासून राज्यात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यासोबतच राज्यातील तापमानात देखील सातत्याने चढ उतार होताना पाहायला मिळतंय. यामुळे नागरिक पावसामुळे आणि उकाड्यामुळे हैराण झाले आहेत. राज्यात एकीकडे उकाडा वाढला असल्याने त्यात पावसाने हजेरी लावली. यामुळे वातावरणात सतत बदल होत असल्याचं पाहायला मिळतंय. तर राज्यात मान्सूनपूर्व पावसाने धुमाकूळ घातलाय. वादळी वाऱ्यासह येणाऱ्या पावसामुळे नागरिकांची तारांबळ उडताना दिसत आहे. तसंच पावसामुळे शेतपिकाचं देखील नुकसान होत असल्याचं दिसून येतंय. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार दक्षिण मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, गारपीट आणि सोसाट्याचा वारा व मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा व हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. यासोबतच कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. दरम्यान येत्या 24 तासांमध्ये विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यासोबतच हवामान खात्याने या भागात येलो अलर्ट देखील जारी केला आहे. राज्यात येत्या काळात तापमानातील चढ उतारही पाहायला मिळणार असल्याचा इशारा हवामान खात्याने दिला आहे.